हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले सर्वांना वाटते आपण young दिसावं, वय आपण चोरावं. म्हणजे आपण सत्तरीचे असले की पन्नाशीचे साठीचे दिसलं तरी ठीक आहे, साठीचे असलं तर आपण चाळीशीचे दिसावं, प्रत्येकाला वाटत असते. ते आपलं daily routine काय असावं, आपण जरा वयानं कमी दिसायला पाहिजे तर. आता मी इथे फक्त वयानं कमी दिसायचे बद्दल बोलणार नाहीये. आपण मानसिक शारीरिक पण वय चोरावं, म्हणजे वयापेक्षा कमी असावं. आता आपल्याला कोणाला आपल्याला वय झाले असं वाटते? हां, जी लोकं थकलीत, त्यांच्या हालचाली होत नाहीत, हां, ह्या लोकांना आपल्याला बघितलं की कळते, हो खूप म्हातारे झालेत बाबा, असं वाटत असते. Am I right? मग आपण काय बदल करायला पाहिजे आहारात किंवा व्यायामात? खूप काही बदल. आहारातलं पहिलं मी तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे, वाईट पॉयझन्स आपण सोडायला पाहिजे, मीठ, साखर आणि मैदा, आणि फ्रेश जेवण म्हणा, फ्रेश फळं, भाज्या हे सगळं भरपूर खायला पाहिजे, भरपूर पाणी प्यायला पाहिजे. तर सांगितले, ठीक आहे. आणि आपण भरपूर व्यायाम करावा, भरपूर म्हणजे आपल्याला पेलेल तेवढं वॉकिंग म्हणा, काही तुम्ही व्यायाम करता हे पण आपण बघितले. आज आता मी मेन कारण, वय वाढण्याचं मेन कारण सांगणार आहे, तर म्हणजे बसून राहायचं. हल्लीचे आपली कामाची पद्धत पण जरा बदललेली आहे. बसून काम करण्याची संस्कृती वाढीला लागली आहे. त्यामुळे काय होते, ब्लड प्रेशर वाढते, लठ्ठपणा येतो आणि एवढ्याच नव्हे खूप असे आजारांना पण आमंत्रण मिळते आणि त्याचा वयोमानावर विपरीत परिणामही होतो. का म्हणजे हे सगळे आजारीपणामुळे माणूस थकून जातो आणि वयस्क वाटायला लागतो.
कामाचे प्लेसवर म्हणजे कामाचे जागी किंवा घरी एका ठिकाणी बसून जास्त वेळ काम केल्यामुळे स्नायू कमकुवत होतात आणि तेवढंच नाही आहे, त्याच्याबरोबर का नाही श्वसनाची प्रक्रियाही मंदावते. एका ठिकाणी बसून राहिल्याने हायपरटेन्शन म्हणजे बी पी, अपचन, हृदयरोग, हाडे ठिसूळ होण्यासारखे आजार पण आपल्याला येऊन चिकटतात. आणि हल्ली असं आढळून आले की एकाच जागी बसून काम केल्यामुळे प्रतिकारक शक्तीवर पण परिणाम होतो आणि पर्यायानं आपले पूर्ण शरीर संस्थेचं काम बिघडते. आता ही समस्या फक्त तरुण किंवा ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांना आहे असं नाहीये, एकाच वयोगटातले लोकांची आहे असं नाहीये. इवन मुलांचं सुद्धा एकाच जागी बसून हल्ली एक ते मोबाईल असतो हातात, मग बाहेर खेळणं बिळणं कमी झाले, त्यामुळे कमी वयात सुद्धा त्यांना लठ्ठपणाचे आजार आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्याशिवाय छोटे मुलांमध्ये सुद्धा आपण हल्ली डायबिटीस वगैरे बघतोय. हे कशामुळे होते? ते ॲक्टिव्ह नाहीत आणि बसले ठिकाणी तासोन तास बसतात, त्यामुळे आपण आपली जीवनशैली जराशी बदलायला पाहिजे. म्हणजे काय, एकाच ठिकाणी बसून राहायचं नाही. हे वाटतं तेवढं कठीण नाही, त्यासाठी छोटीशी हालचाल करायची. बेबी स्टेप्स म्हणतो आपण तसं छोटे छोटे स्टेप्स घ्यायचे. आता छोटे छोटे स्टेप्स म्हणजे अगदी लहान लहान बदल केले तरी चिक्कार आहे. मी थोडे बदल सांगते जे तुम्हाला पटतात ते तुम्ही रोजचे तुमचे दिनचर्येत आणू शकता. कामाला जाताना चालत जावा आणि खूप लांब आहे शक्य नसला तर ॲटलिस्ट दिवसात कमीत कमी वीस मिनटं तरी वॉकिंग करा.
हे बघा, अगदी जवळ असलं की गाडी न्यायची गरज नाही आहे, हां, चालत जाऊ शकतो आपण. आणि नाही की ॲटलिस्ट लांब आहे, तुम्हाला गाडीनं जावं लागते, ठीक आहे, तरी ॲटलिस्ट वीस मिनटं तरी चालत राहायला पाहिजे. आणि सपोज आपण सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर कुठलंही हेत राहत असलो ते लिफ्टची वापर लिफ्टचा वापर कमी करा, लिफ्टपेक्षा जिन्याचा वापर करा. त्यामुळे काय होते, आपले स्नायू तरी बळकट होतातच आणि आपली ब्रीदिंग सिस्टमसुद्धा डेव्हलप होते, सशक्त होते, स्ट्रॉंग होते. आणि सामाजिक कार्यामध्ये भाग घ्या. यात सर्वात मोठा फायदा म्हणजे आपण नुसतं टी व्ही समोर बसून किंवा मोबाईल समोर बसून वेळ घालवतो, त्याच्याऐवजी आपला बाकी लोकांबरोबर वेळ जातो आणि शरीराला पण आपले हालचाल मिळते. आणि जंक फूडपेक्षा फ्रेश, तर काही घरात बनवलेलं जेवण असेल, फ्रूट्स असतील, व्हेजिटेबल असतील, हे जास्त वापरा. पाणी भरपूर प्या आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित झोप घ्या, साऊंड स्लीप. सात ते नऊ तासांची झोप ही आवश्यक आहे, पण त्यापेक्षा जास्त झोप आपल्याला सुस्त, आळशी बनवू शकते. त्यामुळे सात तास घ्या, अगदी तुम्हाला छान झोप लागते ते नऊ तास घ्या, पण कोणी माणसांना नऊ तासापेक्षा जास्त झोपायचं नाही. आणि का नाही, लहान मुलांबरोबर म्हणा किंवा आपल्या घरात कुत्रा आहे, मांजर आहे, ह्यांच्याबरोबर खेळायचं, खूप वेळ छान जातो बघा. आणि छोटे छोटे बदल करायचे. आपलं गार्डन आहे घरात, ते गार्डनमध्ये थोडंसं काम करायचं आपण, काही फुलं फळं काही ते ते करायचं. आपले पूर्वीच ते बघा, आपण उठल्यावर घरासमोर सडा रांगोळी वगैरे करत होतो, हे सगळं एक प्रकारचं व्यायामच होतं. हल्ली फ्लॅट संस्कृती आली आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हे कमी झालेलं आहे. त्यामुळे आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, सक्रिय राहायला पाहिजे. आणि एक सांगू का, इवन आपण काही छोटी छोटी कामं करताना बसून करायचं नाही.
आता सपोज आपलं लेडीजचं सांगते, आपण वेणी घालतो, बसून वेणी घालू नका, उभा राहून घाला. कुठलंही काम आपण उभं राहून करतो, हालचाल करत फिरत करतो, तर काम फिरत करायचं, उभं राहून करायचं, एका जागी बसून राहायचं नाही. असं केलं का नाही खूप आपण ॲक्टिव्ह राहतो, आपले मसल्स चांगले राहतात. इवन भाजी निवडताना मी काय करते तर सांगते, मी टेबलवर भाजी ठेवते आणि उभं राहून निवडते, पाच मिनिटांना एकदा एक राऊंड मारून येते, परत पुढची निवडते, असं करते. म्हणजे बसून एक ठिकाणी शक्य आहे एवढा बसायचं एका ठिकाणी कमी करायचं. बसल्यामुळे मी म्हटलं तसं स्नायू आपले हे होतात, आपण हिंडत फिरत असलं की ते ॲक्टिव्ह राहतात. हे एवढं सगळं आपण आपले रोजचे दिनचर्येत फॉलो केलं का नाही आपण निरोगी तरी राहूच, छान ॲक्टिव्ह राहू. आणि हे सगळं असल्यामुळे आपण आनंदी हॅपी राहू शकतो. Have a good day.